बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातले मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर 2024 मध्ये हत्या झाली. त्यांना न्याय मिळावा अशी मागणी देशमुख यांचे कुटुंबीय करत आहेत. अनेक लोक आणि राजकीय नेते देशमुख कुटुंबाची भेट घेत आहेत. याच दरम्यान आता बॉलिवूड अभिनेता आमिर खानने देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. अभिनेता आमिर खानने पुण्यात संतोष देशमुख यांच्या मुलाची भेट घेतली. आमिरनं संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुख यांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. पुण्यात बालेवाडी स्टेडियम येथे पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमादरम्यान आमिर खाननं देशमुख कुटुंबियांशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला. आमिरचा देशमुख कुटुंबाबरोबरचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओत आमिर विराज व धनंजय यांच्याशी संवाद साधताना दिसतो. नंतर तो विराजला मिठी मारतो आणि धीर देताना दिसतोय. आमिरचा हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी त्याचं कौतुक केलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास अजूनही सुरू असून त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल का हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. मात्र आमिर खानच्या भेटीनंतर देशमुख कुटुंबाला एक मानसिक आधार मिळाला आहे.